आता मासे बिशे लयच खतरनाक विषय चालू झाला बा. आता काय तोंडाला तोंडाला पाणी सुटलं आता, लय दाबून मासे आणणार आहे.
हा आता काय करावं म्हणलं की. बर बर बर.
म्हणजे खावा लागते. लय भूक लागली, भूक लागली म्हणजे किती वेळची भूक लागली?
हा
दोन तास झाली होय, बरोबर आहे. तुला लागली का भूक?
हो मग आता हे काय आता सा टाकलाय सगळा माल मसाला टाकलाय, आता कढई ठेवली वरी, आता एकदा तेल टाका.
आमचं काय आय तू डबल एकदा सगळ्यापासून सांग बरं काय काय टाकलंस.
आता मला हे इतक्या काय फास्ट नाव येणार नाही.
टाकलंस टाकलंय घरकुल टाकलंय.
हा हा टाकलंय, हा टाकलंय,
हो का, ही अद्रक मीठ लसूणची तिला एक पेस्टची
हम्म.
पेस्ट टाकली.
पुडी टाकली.
हा
हो का, सुहाना टाकला, ही चटणी टाकली, ही घरकुल टाकली, अजून
बघ आता काय काय टाकलंय.
बाबा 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 एवढं टाकलंय
हा
काळी चटणी, काळी चटणी,
आणि आता मी हे टाकलेलं सगळं पोटात घालतो मग बरोबर.
<laughs>
मग
काळी चटणी,
मग पोटातच घालायला केलं की.
काय आता काय विषय नाही मग. हा मग काय नाही, सगळं टाकलंय, हे टाकलंय, ते टाकलंय, पण आता व्यवस्थित झालंय.
काळी चटणी, आई चटणी.
आता हे तळल्यावर पुन्हा तुम्हाला चविष्ट लागणार का आता?
चांगले तळ आता एवढा पीस येतो.
हा
हो टाका
आता ह्याच
अवघड मस्त आता.
तेल आता.
ह्याच काय काय बनणार आहे माहिती का आता रोहित शर्मा?
हा
आता ह्याचं काय काय बनणार आहे माहिती का?
हा हा
ह्याचं बनणार आहे फ्राय आणि सुपर माशाचं काय बनणार आहे?
तळ्याला रोहित शर्मा
काय
भाजी.
भाजी
बाबा बाय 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 मग काय टेन्शनच नाही मग. फ्रायन भाजी मग तडकाच, विषयच नाही मग, काही खरं नाही आता.
तडकाच.
सासून सोना मग काही विषयच नाही मग.
नुसत्या वासावरच येते तिकडे.
वासावर पळतात.
वासावर मग करा
त्या
तेव्हा असं बरं मग
त्यांना.
नुसत्या वासावर हिंडायलेले असते.
हा
वातावरण
बघा हे कसं आहे वातावरण आपल्या शेतामध्ये, असं मग कोपन
हा
लय खतरनाक आहे.
बिपन, इकडे फोर व्हीलर गाडी, इकडे मस्त धरण बिरण.
अरे हे असलं वातावरण राहिला नशीब लागत ते कोणाच्या धार्जिने काय. अरे असं वातावरण म्हणलो काय दोन लेग पीस काय चार लेग पीस खाऊ आपण, दोनच काय दोन काय होणार रे?
उद्या खर्च बाबाय सरपंच.
हा हा सरपंच आहे भाय भाय सरपंच हा बघ ते. काय टेन्शन नाही, काय विषय नाही.
उद्या खर्चे बाप हाय सरपंच.
माग माग
हा घ्या घ्या घ्या
बघा आता.
हो का, आता काय
हरभरा पुढं पाणी, हा
पाणी.
हा
काय आहे का?
हा
चला घ्या ना,
टाका
हो का
ठेवा वर, चला
चला घ्या.
तिकडे तेल हो का,
टाका तेल, लावा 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 लावा.
हा तेल घ्या.
चला आवरा आवरा घ्या.
ए या इकडे इकडे या.
ए ती राहू दिला आता.
चला माशात का ज्यूस टाकायचं काय तुला काय आली?
आता ह्याच्यामधलं घ्या तेल सगळं.
नको.
ती राहू दे आता तेल तेवढीच्यानं काय होणार आहे?
अरे पियलय ती बाईला आहे का लय लक्ष बाईला, लेकराला ठेवलंय ना तेल तेल आहे बाई.
हा या इकडे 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 या.
बघितलं का लक्ष कसं आहे?
अरे रे रे
नुसतं ह्याच्यावर खाण्यावर लक्ष आहे.
कावळ्यावानी
लगेच तेल आहे का म्हणे, म्हणजे तेल म्हणे
म्हणलं मग
जरा जुळवा
म्हणून हाणायचा राड होता.
म्हणलं मग तवार मग भूक लाग तवार होस तर काही भेटलं बिटलं बुवा
जुळवा जरा कडे जुळवा.
नाही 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 बरोबर बसते.
झाला व्हायच्या होय बरोबर नाही.
हा बरं बसते.
तवार काय भेटलं बिटलं मग खाऊन देतो सगळं.
खायला काय खायला काय आपण एक आयटम नाही आणलेला माय.
हा
बघायचं का? ए आरती बस चिवडा कुठे आहे?
काय माहिती बाबा.
आज धनेगावचा बाजार होता की आज धनेगावचा?
हा जुळू नको, बघून बसत
ए सर ती बस चिवडा कुठे आहे?
मागे सरकतो.
ए चिवडा बस
चिवडा म्हस
ए
I
ते म्हशीचा चिवडा, म्हशी चिवडा मग
म्हशीचा नाही चिवडा.
हा बस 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 बसली बसती बसती.
चिवडा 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 कुठं आहे?
हो का मित्रांनो, ए हो का कोथिंबीर, फ्लावर, इकडे लाल लाल टमाटर,
कोथिंबीर, फ्लावर, टमाटर सांग ना बघ ते काय सांग ना, हे काय बटाटा आहे का टमाटर आहे सांग ना.
लय लाल आहे लय गोड आहे, लय लाल आहे लय गोड आहे, लय लाल आहे लय गोड आहे.
ए, डोक्यात टमाटर घालून होईन डोक्यातला रोहित शर्मा, टमाटे रोहित शर्मा.
हा हा ए टाक तेल तेल टाक.
ए ए
तुला म्हणायचे टमाटे
काय तुला
पुरी.
येडे, तेल टाक इकडं, त्यानं नको वतीत बसू.
काय थोडा एक काय थोडा विषय का काय?
पुन्हा
हा, टाक तेल टाक, सगळं टाक.
अगं इतकं तेल असते का?
हा, इकडे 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 माल आहे खरा.
टाक माप त्याच्यात,
ओके, गाजरन फिजरन काय आता काय विषयच नाही मग.
ते लावतो आपण
तळ्याच्या कडेला यायचं म्हणल्यावर काय सोपं काम नाही माहिती.
लावा टोपण लावा, ठीक आहे.
इकडे बघा हो का अय
वासन नका हिंडू, काम करीता काही लगे वासन पाहिला दोघी.
गाजर
बाबा हो गाजरावाला
टमाटावाला रोहित शर्मा, गाजरावाला रोहित शर्मा, काकडीवाला रोहित शर्मा, इकडं फुटाण्यावाला.
अजून
नुसता वास घ्यायचा, खायचं नाही, लगेच लाचरपणा दाखवायचा नाही तर. लांब ठेवा हे बाबा, लय लागलाय.
लय अवघड आहे.
जिबाळ्या चाटायला नागावणीच
हम्म.
तर बघा आता मित्रांनो अशा पद्धतीनं आता हे आमचा कॉमेडीचा भाग होता. आता बघा इकडे कढई बिडई आम्ही सगळे ठेवलेले आणि या ठिकाणी आमच्याकडे पाहुणे मंडळी आलेली आहे. आपल्या महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध आपला रोहित शर्मा या ठिकाणी आलेला आहे, आपला वैजू. आणि आता इकडे स्वतः आता हो का भाजलेला तुम्ही जे रोहित शर्मा म्हणताय ते आता हो का हे मासा जसा भाजतोय तसा भाजलेला, करपालेला, उकाडलेला,
भाजलेला भाजलेला
कुमार ही कुठे गेले? गण्या
मुरल्याला
आयो
मुरलेला
गण्या कुमार ही काय माहित
मुरलेला रोहित शर्मा.
मुरल्याला मुरल्याला
त्यांना धुंडायले.
मुरल्याला बी होता की.
हा आता बघा आता इथं मुरलेला रोहित शर्मा तुम्हाला दाखवतो मी आता दोनच मिनिटामध्ये.
तिकडे बघ बरं जाऊन. त्याला म्हणा इकडे सगळेजण बोलू दे.
चला ए चला,
मेन पाहुणे कॅमेऱ्याच्या मागे इथं, मग उपयोग आहे का त्याचा काही? हा त्या तिकडे आहे का तबाक एक पाहुणे तबाक तिकडे काय करतंय आणि त्या तिकडे एक पाहुणे करतंय आणि तिसरा पाहुणे कुठे गेला रे?
त्याचा काय उपयोग आहे का मग? अय आरची आली आरची,
जहाजात बसाय गेले तिकडे, जहाजात बसाय.
हा बाय बाय बाय, काय खरंय असं म्हणलो काय पाहुण्याला जेवण घावा
तळ्यात हाणतील उडी.
कुर्ता लागा नो.
घालावं मग नाही घातलेलं बरं ना. होय आजी, मग पाहुणे जर असं
हो
चालला
दोन दोन किलोमीटर जाऊन म्हटलं उपयोग काय त्याचा? काही आहे काय उपयोग?
गेल्यावर कसं जीव घालावं त्याला आणि कसं नाही.
हा
ए सासू ना जरा तुम्हाला तुमचं काय आहे का ना आळा वाळा
मला सुद्धा
अरे काय आहे का नाही? शांत बसायला नाही, शांत नाही इथं. अरे एवढं मोठं एवढं मोठे पीस पीस बघ.
जाळ फुकाव इथं खाना खाना, नाही तर पुन्हा मग तुम्हाला जाळ सांगू कसा फुकायचं.
इथं मग त्याला जायला लागलाय की तरी पण फुकायचंच का?
ए सोनबाई, हे एवढ्याले पीस बघून शांत तरी बसन का? अशी बसली. हा अरे आहे का नाही काही?
हम्म वास घ्यायली
आणि तू त्याला तुला तर काही कळत का नाही?
तू तर सास आहेस ना.
अरे काही बोलावं याला काही बाई.
बाई, काय करावं आता?
हं?
लय झालं टाकून द्यायच्या लागत आलं म्हणा.
बाबू
बरं हा
कसं बघून त्याच्या जिबीला पाणी सुटलंय. तळा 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 तळा.
त्याच्या जिबी नुसते अशा वळा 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 नागानं कसं जिबळ्या चाटी ते तसं तर व्हायलंय.
हा कवा कवा तळते तर कवा खायला मिळतंय म्हणा लागले.
आता उद्या मिस्टर काय नवरदेव, काय आपल्या वेबसिरीजचं नाव काय?
मिस्टर नवरदेव
मिस्टर नवरदेव.
मिस्टर नवरदेव.
हा.
हा त्यांचा त्यांना आता उद्या पोरगी बघायला जायचंय गपक्यात.
बुयो.
हा
पोरगी बाळ मग अरे
हा ते आज हेअरस्टाईल करून आलो आम्ही.
भाजलेत केस भाजले तर
टाक झालंय,
हा
दिसते ते काय नाही भाजलेत माहिती का?
टाक एक टाक एक तळतंय की तवर पुन्हा टाक
काय नाही काय नाही म्हणले ते काय भाजले ते
काय नाही, हा काय नाही काय नाही.
एक हळूच. हा
मेणबत्ती नाही का? मेणबत्ती ए मोबाईल आहे तू मोबाईल आपलं मेणबत्ती नाही का? मेणबत्ती मेणबत्ती अशी ठुलती आणि अशी भाजलेत केस. ए त्याला पण हे लागत वॉन्टेड पण आहे वॉन्टेड.
हा ती हेअरस्टाईल केली.
अयो होय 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 भाजलेला रोहित शर्मा
अयो
माय
नाही, भाजलेला माशाचा पीस.
हा
भाजलेला, तळलेला, मुरलेला मुरलेला.
बाबा तसाच उचलून खाशील नाही तर हाता फिता भाजून नीट
हात भेट ए नवर देवा उद्या पोरगे बघायला जायचे,
हा
उद्या पोरगी बघाय जायचं या.
घालतील गाबदिशेने हात बीत ह्याच्यामध्ये. हं.
नाही ना, तेवढी एवढी रिस्क नाही, एवढी रिस्क नाही.
हं.
भरपळ्याला रोहित शर्मा होईन मग, जर हात घातला ना भरपळ्याला रोहित शर्मा मग होईन
हा, मग पुन्हा हा.
मग
ना
पुन्हा डोळे बाहेर
काय तर
काय व्हायचं ते.
काढलेला रोहित शर्मा व्हायचा आपला.
हा
पोरगी म्हणायची ह्याच्या बोट काय झाले अजून, एक हात नाही ते नाही अजून ह्या बी हाताच्या बोट काय केले.
हं.
हा ते व्हायचं ना, घोळ होईन.
हा खरं आहे का मग?
बरोबर आहे आजी तो
हा
बस कर रे बाबा हुशार.
आजी सगळ्यात बरोबर बोलते, आजी काय चुकीचं बोलत नाही.
तर बघा आता या ठिकाणी पहिला पीस पीस या ठिकाणी भाजलेला आहे कडक.
हा बघितला का
ती बी रोहित शर्मा आता या ठिकाणी झालेला आहे.
लय कडक झालाय, कडक
आकीचा बाप ढपले आणा इकडून इकडून जवळ
आता कुणाला खायचं आहे कुणाला नाही. आता ही पंचायत पडली दांडगी.
घ्या इकडे लावून
सरकार लावा दिसले दिसले बघा ह्या टायमाला इकडे.
कडक कडक हो ना कडक.
बोला.
ती कोणता आहे? मरळ आहे काही?
हा
ही आहे मरळ, खाल्ली मरळ आणि सर झाले
काय खरंय, खाल्लाच नाही तर काय केलाय?
डोक्याला पडली भुरळ.
भुरळ.
नाही जर खाल्ला तर काय उपयोग आहे, खावा लागेल ना.
हम्म
कोणत्या का
सरना खाल्ली मरळ, सरच्या डोक्यात पडली भुरळ.
भुरळ.
भरळ नाही भुरळ.
बुरुळ पडलं बुरुळ असं म्हणा.
आणि सरलाच मी करतो सरळ, म्हणजे नाही नाही अरे नाही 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 अहो पाहुणे, सॉरी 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 सर, पाहुणे हो सॉरी.
आहे का पाहुणे रावलेला काय लावायचं घरी वापस?
हा ओके ओके ओके.
ओके हो ना, मग काय व्हायचे मग काय आता.
हा नाही तर पुन्हा पाहुणे रागावून पळायचे आपल्या घरी.
नवरदेव कसा आहे? बारीक बोलून निघतोय, बारीक कळीचा नवरदेव आहे का नाही?
बारीचा कडक.
कळीचा नारद का?
आता उद्या पोरगी बघायला जायचे, पोरगी ते बी अशा ठिकाणी नाही जायचं.
कळीचा नारण हाय, कळीचा नारण
हा मिस्टर नवरदेव म्हणाला उद्या घंटा लागणार आहे, घंटा फुल कॉमेडी फुल तुम्हाला कुळ.
हा, ते पोरगी नाही तर ते पोरगी म्हणायची माही बारीक कळीचा कसा नवरदेव आहे.
कळायचं नाही माय, ही बारीक कळ आहे का बघ चुंगड्या कसं वाढवलंय वाघानं.
अरे हे फॅमिली पॅक आहे, कोणाला नसतो. ज्याला नाही पोट तो भिकार चोट, ज्याला ढेरी वही जे जिसको पेट वही शेट, ज्याला नाही पोट तो भिकार चोट, असा विषय तो.
काय का दांडगा विषय तो.
हा ते का सोपं आहे काय ते? ते तसं असतं ते.
लय अवघड दिसतंय हा.
हा हा ती बारका विषय नसते आपल्याकडे,
हा असा तसा विषय नाही.
लेट पण थेट असते विषय आहे की नाही.
हा किती भाजीचा उकडं ना पण ते होईन काय दुसरा त्याचा खेळ.
हा इथं तोंड तोंडाला पाणी सुटलं ना नवरदेवाच्या,
हम्म
वाजलं पाहिजे खातान कचे कोंबे
ए मागं सरक, मागं मागं सरक द्या मग.
नवरदेवाच्या तोंडाला पाणी सुटलं ना गापक्यात.
काय तर
काढा
आजी म्हणतात का, आई म्हणतात हा खाता नको काय.
कचे कोंबे
काढा.
पुरा व्हायची बाथरूमाची.
हा, घ्या. बघा तिकडे तिकडे घ्या ते सगळेजण घ्या
इकडे बघा,
आता सगळेजण बघा त्याचा
घ्या बघा तिकडे त्याचा नमुना कसा.
बघा आता
मसाला, त्याला तिखट मीठ मला सांगा परत टाकता
हा
आता ह्याच्यावर आता कुणी
येतय. हे बघा हा मीठ पडलं पाहिजे बघा, मीठ पडलं पाहिजे.
बघा त्याला फक्त आहे का नाही टाक सांगा. टाक आता, टाक दोन चार आता.
नवरदेव घ्या की वाढून.
ए
अगं माय वाज घेऊ नका, बसा इथं बायला उद्या.
जावई बसा.
माय
जावई
नवरदेव हाय तर नवरदेव
जावई मग आता कुणाचे ते जावई होतीलच की नवरदेव म्हणलं.
ऐका अशाला पोट बायला माझं नाही का फुगायचं.
हा ए चला आता चला. आयला स्माइल बदल.
ए बाबा भाजले का बोट?
लय लय पोहायलंय
बायला भेलो तुम्ही.
खरंच, भाजलेला रोहित शर्मा झाला यो, मला तर पोहायलाय ते.
म्हणलं नाही का हाता भाजतेल बर का तुम्ही नगदीच नवरदेव व्हायचं उद्या वांदा आणचाल.
मीठ लाव.
हळूच
I like it, bro. I like it.
मीठ हा नंतर म्हणलं ना थोडं मीठ.
मीठ मीठ सांगा कसं आहे ते.
मी टाका थोडं जास्त नॉर्मल.
हा मीठ लावल्याशिवाय बी नाही ना चव लागत.
आई बस एवढं.
थोडं मीठ टाका. ते मीठ घ्या इकडं. तिथं आणलंय, टाकलंय, आणलंय, आणलंय.
आणलं आणलं गेलंय मी आणलंय.
टाक चौकून पांगून.
टाका आता काय नाही, टाका मीठ आणखी.
हा बस बस बस. होतंय पुन्हा त्या मिठाचंच लागत आहे, तेलामध्ये मीठ पडतंय पुन्हा लागत आहे
थोडे हे पण टाक, चटणी पण टाक थोडं.
ज्ञान हो.
त्याला. हा बस बस.
अरे चटणी ना ही मसाला आहे हे
हा, बरं आवड, बरं आहे ते, राहू दे, हा.
हा बस.
निसता.
लय टाकला का
नाही चटणी राहू दे ना चटणी.
नाही नाही, कमीच होतं.
बाबा? हो काटे का काय याच्यात?
मीठ टाका, मीठ हो, मीठ टाका.
मीठ
नाही नाही, तोंडात घालून बाहेर काढायचं.
टाकलंय, मीठ टाकलंय.
उगा तिखट नका लय बी करू.
काय कुणी खातेल नाही खातेल अजून.
नाही हो, काय निवड पांचट लागायला ते.
आता टाक सगळंच एकदाच टाकायचे.
नाही ना सगळं नाही ना तळायचं एक खट्या.
हा.
मिस्टर नवरदेवला लय भाजायला लागला या.
ए सर अंगावर येईल तुझ्या. हा बस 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 बस. मागा सरका जरा. सक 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 एक सरक मागं.
जरा कडक बी होऊ द्यायचं, भाजू द्यायला लागतात ना मधून बी.
हा ए टाक आणि टाक की.
मिस्टर I.